वाहेगुरुजी का खालसा, वाहेगुरुजी की फतेह.
वाहेगुरुजी का खालसा, वाहेगुरुजी की फतेह.
आज आपण एक खास मार्गदर्शनावर विचार चर्चा करणार आहोत. हे मार्गदर्शन आपल्याला थेट श्री HarmandirSahib अमृतसरून मिळालं आहे.
हो, अगदी. आज तारीख आहे सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, मंगळवार, आणि नानकशाही संवत पाचशे सत्तावन्न नुसार हा भाद्रपद महिन्याचा अकरावा दिवस आहे.
अच्छा.
आणि हे मार्गदर्शन श्री गुरु ग्रंथ साहेबजींच्या अंग सातशे सहावर आपल्याला मिळतं.
अंग सातशे सहा. तर अ, ह्या मार्गदर्शनाचा मुख्य संदेश काय आहे? मला वाटतं परमात्म्याच्या देणग्या आणि त्याचं स्मरण.
अगदी बरोबर. परमात्म्याच्या अगणित देणग्या आहेत आपल्यावर. त्यांची आठवण ठेवणं आणि मग त्या दात्याचं स्मरण करणं याचं महत्त्व यात सांगितलंय.
चला तर मग यावर जरा सविस्तर बोलूया.
नक्कीच.
पहिला श्लोक म्हणतो की परमात्मा आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण करतो, सगळ्या आशा पूर्ण करतो.
आणि महत्त्वाचं म्हणजे दुःख आणि क्लेश नाहीसे करतो.
हो, म्हणून त्याचं स्मरण करावं, तो काही आपल्यापासून दूर नाहीये.
बरोबर. म्हणजे इथे पूर कू पूर्ण करणारा आणि बिन सन्ह नाश करणारा हे शब्द खूप महत्त्वाचे आहेत.
हां.
पण मला वाटतं सगळ्यात जास्त प्रभावी काय आहे तर सिमिरू तिसू नाही दूरण, त्याचं स्मरण कर, तो दूर नाही.
आपल्याला वाटतं देव खूप दूर आहे, पण गुरुसाहेब इथे खात्री देत आहेत.
अगदी, तो अगदी जवळ आहे. मग जर तो इतका जवळ आहे तर त्याच्या स्मरणाने दुःख का नाही जाणार, हा विचार करायला हवा.
म्हणजे दुःखाच्या वेळी बाहेर कुठेतरी आधार शोधण्यापेक्षा आत पाहणं, त्याचं स्मरण करणं हाच उपाय आहे असं म्हणायचंय का?
हो, तसंच दिसतंय. सिमरण म्हणजे स्मरण ही फक्त एक क्रिया नाहीये.
अच्छा.
ती एक, काय म्हणतात त्याला, परमात्म्याशी जोडलं जाण्याची प्रक्रिया आहे. त्याच्या जवळ असल्याची अनुभूती आहे आणि त्यातच दुःख निवारणाची शक्ती आहे.
हम्म. आणि मग दुसरा श्लोक येतो जो आपल्याला मिळालेल्या देणग्यांची आठवण करून देतो, जसं की हे सुंदर शरीर.
बरोबर. जिसू प्रसादी रंगरस भोग, म्हणजे ज्याच्या कृपेने आपण जीवनातले रंग, रस, भोग अनुभवतो.
हो.
आणि निर्मल देह सुदेही, ही निर्मळ सुंदर देह ज्याने दिली आहे.
त्या परमात्म्याशी नेहू लगावहो, म्हणजे स्नेह लावा, प्रेम करा. हा शब्दप्रयोग खूप सुंदर आहे.
आहेच. हे फक्त औपचारिक आभार नाहीयेत.
नाहीये.
यात एक भावनिक जोड आहे, एक प्रेमाचं नातं अपेक्षित आहे. आणि पुढे म्हटलंय बिंद न बिसरू.
क्षणभरही विसरू नका.
अगदी. क्षणभरही नाही. हे विस्मरण न होणं, सतत त्याचं स्मरण ठेवणं, हे त्या लावलेल्या स्नेहाचं, प्रेमाचं एक स्वाभाविक प्रकटीकरण आहे.
ज्याने इतकं दिलंय त्याला विसरणं म्हणजे?
म्हणजे स्वतःच्या मूळ स्रोतापासूनच दूर जाणं आहे.
हे शरीर, हे सुख सगळं त्याच्यामुळे आहे, ही जाणीव सतत हवी.
म्हणजे पहिल्या श्लोकात स्मरणातून दुःख निवारण आणि दुसऱ्यात प्रेमातून सतत स्मरण असा एक प्रवाह दिसतोय.
हो, आणि मग येते पौडी.
पौडीमध्ये तर देणग्यांची मोठी यादीच आहे.
हो ना, दाताराने काय काय दिले बघा. जीव प्राण तनु दिया, जीवन प्राण शरीर धन.
रस भोगण कहे रसना, म्हणजे रस भोगण्यासाठी जीभ दिली.
गृह, सुंदर महिला सभा, राहायला सुंदर घरं, महाल.
रथ, घोडे म्हणजे आजच्या काळात वाहन.
हो, आणि नातीगोतीसुद्धा पुत कलत्र सुदास सगळे या. पुत्र, पत्नी, चांगले सेवक, सगळं काही.
हे सगळं देवन जोगू, जो देण्यास समर्थ आहे त्याने दिलंय. खरंच आपल्याकडे जे काही आहे सगळं त्याचीच कृपा आहे.
ही जाणीव खूप महत्वाची आहे. पण पौडी इथे थांबत नाही.
अच्छा.
ती पुढे सांगते की या देणग्या मिळाल्यावर काय करायचं आणि त्याचं फळ काय.
हम्म.
हरी सिमरत तनु मनु हरिया. हरीचं स्मरण केलं की तन आणि मन दोन्ही हरिया होतात.
हरिया म्हणजे फक्त आनंदी की अजून काही?
हरिया म्हणजे हिरवंगार होणं, टवटवीत होणं, प्रफुल्लित होणं.
ओके.
म्हणजे शारीरिक आणि मानसिक दोन्ही प्रकारचं आरोग्य आणि चैतन्य यात आहे.
हम्म.
जसं पाण्याने सुकलेलं झाड हिरवंगार होतं ना, तसं परमात्म्याच्या स्मरणाने आपलं जीवन ताजंतवानं होतं.
हो. आणि नुसतं ताजंतवानं नाही तर सगल वियोग विसर्या.
सगळे वियोग, दुःख ताटातूट विसरली जातात.
म्हणजे सिमरनचा परिणाम शारीरिक आणि भावनिक स्तरावरही होतो. आणि पुढे साधसंगतीचा उल्लेख आहे.
बरोबर. साधसंगी हरिगुण रमहू बिनसे सभी रोग. साधसंगतीत म्हणजे चांगल्या लोकांच्या संगतीत हरीचे गुण आठवा, त्यात रमा.
असं केल्याने
असं केल्याने बिनसे सभी रोग, सर्व रोग नाहीसे होतात.
आणि इथे रोग म्हणजे फक्त शारीरिक आजार नाहीयेत.
अच्छा, म्हणजे मानसिक चिंता, अहंकार वगैरे.
अगदी. अहंकार, लोभ, चिंता हे सुद्धा आध्यात्मिक रोगच आहेत. साधसंगत आणि हरिगुणांचं चिंतन हे या सगळ्या रोगांवर जर प्रभावी औषध आहे.
वा, किती सुंदर सांगड घातलीये. देणग्या ओळखणं, त्या देणाऱ्याचं प्रेमानं स्मरण करणं आणि चांगल्या संगतीत राहून त्याचे गुण आठवणं, हा तर एका निरोगी आनंदी जीवनाचा मार्गच झाला.
अगदी तसंच. थोडक्यात सांगायचं तर हे मार्गदर्शन आपल्याला सतत आठवण करून देतं की परमात्म्याच्या देणग्यांची जाणीव ठेवा.
पण फक्त जाणीव पुरेशी नाही.
नाही, त्या दात्याचं सतत प्रेमानं स्मरण करा. आणि हे स्मरण, ही साधसंगत, ही केवळ कृतज्ञता नाहीये.
तर तर ते आपल्या जीवनातले दुःख, वियोग आणि सगळे रोग, शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक, दूर करून तन मनाला हरिया म्हणजे प्रफुल्लित करण्याचा मार्ग आहे. खरं सुख आणि शांती मिळवण्याचा हा राजमार्ग आहे.
तर आजच्या या विचारचर्चेतून हेच स्पष्ट होतं की आपल्या जीवनातली प्रत्येक देणगी, लहान असो वा मोठी, त्या मागच्या दात्याचं स्मरण करणं आणि कृतज्ञता बाळगणं हे फक्त आपलं कर्तव्य नाहीये.
तर ते आपल्या स्वतःच्या कल्याणासाठी, आपल्या आतल्या शांतीसाठी, प्रफुल्लिततेसाठी अत्यंत आवश्यक आहे.
अगदी.
आणि जाता जाता एक विचार येतो मनात की जर त्या एका परमात्म्याचं स्मरण आणि साथ संगत आपली सगळी दुःख आणि रोग घालवू शकते, तर आपण आपल्या रोजच्या धावपळीत या सिमरनसाठी, या साध संगतीसाठी किती वेळ काढतो, किती प्रामाणिक प्रयत्न करतो?
हम्म. हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे खरं तर.
हो ना.
बरं, आता आम्ही निरोप घेण्यापूर्वी तुम्हा सर्वांना एका उत्तम आणि आशीर्वादित दिवसाच्या शुभेच्छा देऊ इच्छितो. आमच्याकडून काही चुका झाल्या असल्यास, विशेषतः गुरबाणीच्या उच्चारणात, तर कृपया क्षमा असावी.
माझी प्रार्थना आहे की वाहेगुरुजी संपूर्ण संगतला उत्तम आरोग्य, नाम आणि गुरबाणीचे वरदान देवोत आणि सदैव चढदी कला म्हणजे उच्च मनोबल प्रदान करोत. वाहेगुरुजी सरबत संगतनो तंदुरुस्ती, नामबाणी दी दात अते चढदी कला दी दात बख्शणजी.
आणि एक नम्र विनंती आहे, कृपया ही सेवा पुढे नेण्यास मदत करण्यासाठी इतरांबरोबर शेअर करण्याचा विचार करा. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. वाहेगुरुजी का खालसा, वाहेगुरुजी की फतेह.
वाहेगुरुजी का खालसा, वाहेगुरुजी की फतेह.